स्टार्ट.
नमस्कार, मी बाळासाहेब देशमुख, भोकरदन तालुका अध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती भोकरदन. लाईव्ह मी याकरता आलेलो आहे की केंद्र सरकार तसेच महाराष्ट्र सरकार शासन यांच्या वतीने सर्वसामान्यासाठी, गोरगरिबासाठी, शेतकऱ्यांसाठी, विधवा महिलांसाठी जे अनुदान येत आहे, जे दिव्यांगासाठी अनुदान येत आहे, सर्वसामान्यासाठी जे अनुदान येत आहे, तर हे अनुदान बऱ्याच हजारो जे लाभार्थी असतील त्यांच्या पदरात हे मिळूच नाही लागलं. यामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात यामध्ये राजकारण येत आहेत आणि हे सदरील अनुदान जे आपल्या मर्जीतील लोक असतील, त्यांच्या स्थानिक पातळीवर जे मर्जीत स्थानिक नेत्यांच्या जे मर्जीतील लोक असतील ते त्यांच्याच नावाची निवड करतात व हे जे अनुदान आहे खऱ्या लाभार्थ्यांना मिळता धनदांडगे लोक उचलत आहेत, ज्यांच्याकडे 5-5 एकर 10-10 एकर शेती आहे असे लोक निराधाराचं अनुदान उचलत आहेत आणि जे भूमिहीन आहेत, रोजमजुरी करणार आहेत, यांच्या पदरात मात्र निराशाच पडत आहे. तरी शासन कोट्यवधी रुपये आपले वरून पाठवत आहे, परंतु हे गरजू लोकांच्या पदरात पडत नाही आणि त्यांनी न्याय मागावा तरी कोणाकडे, असा प्रश्न आज इथे निर्माण झालेला आहे. तरी स्थानिक पातळीवर कोणीही लक्ष देण्यासाठी तयार नाही. त्यांनी न्याय मागण्या ते तहसीलच्या चकरा मारतात, जिल्हा परिषदेच्या चकरा मारतात, कोणी अधिकारी त्यांचं कानावर घेत नाही. तरी आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि या लोकांवर अन्याय झाला नाही पाहिजे. ग्रामीण भागातली चित्र आहे, तुम्ही प्रत्येक गावातून सर्वे करू शकता. जे खरे लाभार्थी आहे त्यांना आज या शासकीय अनुदानापासून ते वंचित आहेत. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व स्थानिकच्या अधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी गावागावात जाऊन आपली चौकशी करून यांच्या या सदरील लोकांवर चौकशी करून जे लोक लाभार्थी नसतील, लाभार्थी नसताना सुद्धा अनुदान उचलत असतील अशा लोकांना कारवाई केली पाहिजे आणि खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी आमच्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची एक नम्रतेची विनंती आहे. आणि एवढं करूनही जर त्यांना न्याय मिळाला नाही आणि सदरील जे लाभार्थी आहे, जे खरे लाभार्थी आहे त्यांना न्याय मिळाला नाही, तर आम्ही आमच्या भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती भोकरदनच्या वतीने तहसीलच्या समोर, तहसील कार्यालय भोकरदनच्या समोर आमरण उपोषण करू, ही एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.